पालघर लोकसभा मतदारसंघातील डहाणू विधानसभा क्षेत्रात 330 मतदान केंद्र उभारण्यात येणार असून या केंद्रांमध्ये तब्बल 2,79,864 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. पालघरचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सत्यम गांधी यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासन सज्ज असल्याचंही सत्यम गांधी यावेळी म्हणाले.
20 मे 2024ला होणार लोकसभा चुनावमध्ये 128 डहाणू विधानसभा मतदारसंघमध्ये टोटल मतदारसंख्या आहे ते 2,79,864 आहे आणि त्याच्यामध्ये जे पुरुष मतदारसंख्या आहे ते 1,40,477 आणि फिमेल जे आहे 1,39,356 आणि तृतीयपंथी टोटल 31 आहे. आणि सेन्सिटिव्हच्या अगर विचारलं तर त्याच्यामध्ये जे क्रिटिकल पोलिंग बूथ आहे, सेन्सिटिव्ह तर एक पण नाही आहे, पण जे क्रिटिकल पोलिंग बूथ आहे ते 4 आहे. त्याच्यामध्ये मागच्या लोकसभा चुनावमध्ये वोटिंग बॉयकॉट झाले होते, परंतु यावर्षी काही असा काही आलं नाही आतापर्यंत. आणि टोटल 46 झोनल ऑफिसर्सच्या नियुक्ती केलेली आहे 330 पोलिंग बूथसाठी आणि त्यांच्या व्यतिरिक्त टोटल 18 नोडल ऑफिसर्सच्या टीमच्या नियुक्ती पण केलेली आहे. त्यांच्याकडे त्यांच्या खाली पण 3-4च्या पथकमध्ये 3-4 लोक आहे. त्यांच्या वेळोवेळी रिव्ह्यू घेऊन मी जे काही लोकसभा चुनावमध्ये व्यवस्था लागेल ते मी स्वतः आणि करत आहे.
सर, महाराष्ट्रात गुजरात लगतच हा सगळा भाग आहे, त्याच्यामुळे लोकांना आमिष देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर दमन असेल किंवा मग सिल्वासा असेल, या भागातून मद्य असेल किंवा हा जो आहे ती वाहतूक केली जाते, यासाठी प्रशासनाचे कसे अंमलबजावणी या?
यासाठी जे दमनच्या जे चेकपोस्ट आहे, 2-3 आम्ही स्थिर चेकपोस्ट यांनी स्थिर पथकची नियुक्ती केलेली आहे. त्याच्यामध्ये एक झाईला आहे, एक अच्छाडला आहे आणि एक नारायण ठाण्याला आहे. तर तिथे 24x7 स्थिर पथक नियुक्ती आहे. ते प्रत्येक वाहनाच्या चेकिंग वगैरे करत आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही 4 जे आहे फिरता पथक यांनी 2 दिवस पाळी आणि 2 रात्री पाळी, तर हे पण ॲक्टिव्हेट केलेली आहे. तर सी विजिलमधून कोणत्याही नागरिककडे जर कंप्लेंट असतील तर ते सी विजिल वापरून ते कंप्लेंट करू शकत आहे आणि इलेक्शन कमिशनच्या घोषणामार्फत त्यांच्या निवारण 100 मिनिटांनी आम्हाला करण्याची गरज आहे. तर हे नियोजन केलेली आहे.
ज्या ठिकाणी तसंच पालघरचा काही भाग जो आहे, ग्रामीण भाग, आदिवासी भाग, या ठिकाणी देखील नागरिक जे आहेत ते मतदानाकडे कुठेतरी पाठ करतात. प्रशासनाने त्याची कशा पद्धतीने त्यांची जनजागृती केली?
त्याच्यासाठी जे स्वीपच्या एक टीम आहे, स्वीपमध्ये ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर आणि दोनो ब्लॉक के ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर आणि त्यांचा एक पथक आहे. तर त्यांच्या खाली काही प्रकारच्या स्वीपच्या ॲक्टिव्हिटीज वगैरे घेण्यात आलेली आहे. त्यांच्यामध्ये बोर्डी बीचला ह्युमन चेन किंवा डहाणू बीचला ह्युमन चेन आणि जनजागृतीसाठी बूथ अवेअरनेस ग्रुप्स पण ॲक्टिव्हेट केलेली आहे. म्हणजे प्रत्येक 330 मतदान बूथ आहे तर प्रत्येक बूथसाठी एक बूथ अवेअरनेस ग्रुप पण ॲक्टिव्हेट केलेली आहे. त्यांच्यामार्फत अंगणवाडी आणि त्यामध्ये जे काही ग्राउंड लेवलच्या वर्कर्स आहे, आशा वर्कर्स वगैरे, त्यांच्या नियुक्ती केलेली आहे आणि ते ग्राउंड लेवलवर जाऊन जनजागृती करत आहे. त्याच्या व्यतिरिक्त काही ठिकाणी पथनाट्य आणि लोकनृत्य वगैरे वापरून हे जनजागृती करत आहे.